अ, राम राम मंडळी, स्वागत आहे आपले Patil Biotech अ, या यूट्यूब चॅनलवरती. अ, मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी तूर या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि एकंदरीत अ, भरपूर सारे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तूर या पिकावरती ज्या काही फवारण्या आहेत तर त्या चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, मित्रांनो, पन्नास टक्के फुलधारणा अवस्था आणि पन्नास टक्के जी काही वादी अवस्था असते, आता तुम्ही इथं पाहू शकता अशा प्रकारे ज्या काही वाद्या आहेत किंवा ज्या शेंगा आहेत तर ते आपल्या तूर पिकामध्ये पन्नास टक्के आणि पन्नास टक्के फुलधारणा अवस्था, या अवस्थेमध्ये नेमकं कोणती फवारणी आपल्या तूर पिकावरती करणं गरजेचं आहे, का करणं गरजेचं आहे, त्याच्यासोबतच त्या फवारणीचा काय फायदा आपल्या तूर पिकामध्ये होऊ शकतो, या संदर्भात अतिशय थोडक्यात महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. अ, मित्रांनो, या अवस्थेमध्ये सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमचा जर आपण विचार केला तर या अवस्थेमध्ये जे काही अ, शेंग पोखरणाऱ्या अळीचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे काही शेंग पोखरणारी अळी आहे मित्रांनो, तर तिला कंट्रोल करणं गरजेचं आहे. दुसऱ्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीचा जर विचार केला तर मित्रांनो, आपल्या तूर पिकामध्ये ही जी काही वादी अवस्था बनायला लागलेली आहे तर या वादी अवस्थेमध्ये आपल्या तूर पिकामध्ये जो काही दाणा असतो तर तो दाणा भरण्याची जी प्रो प्रोसेस असते किंवा जी प्रक्रिया असते तर ती सुरू झालेली असते. तर दाण्या भरण्याच्या प्रोसेसमध्ये आपल्याला जो काही पोटॅश आणि स्फुरद या अन्नद्रव्याची जास्तीत जास्त मात्रेची तिथं गरज असते. जो काही स्फुरद आणि पोटॅश या अन्नद्रव्याची मात्रा आपल्याला फवारणीतून भरून काढणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपण कोणत्या अळीनाशकाची आणि कोणत्या इतर औषधांची फवारणी घेणं गरजेचं आहे अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही शेंग पोखरणारी अळी असते किंवा पान गुंडाळणारी अळीचा सुद्धा कधी कधी या अवस्थेमध्ये सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम पाहायला मिळतो. तर या अळीला नियंत्रित करण्यासाठी इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी हा घटक असलेलं किंवा शेतकरी मित्रांनो इमामेक्टिन बेन्झोएट एक पॉईंट नऊ टक्के एस सी म्हणजे लिक्विड स्वरूपातलं सुद्धा इमामेक्टिन बेन्झोएट जे आहे किंवा जे अळीनाशक आहे हा टेक्निकल घटक असलेलं तर ते उपलब्ध आहे. एकतर तुम्ही प्रोक्लेम आहे, ई एम वन आहे, मिसाईल आहे किंवा इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेला कोणत्याही कंपनीचं कोणतंही चांगलं जे काही अळीनाशक आहे तर त्याचा फवारणीमध्ये वापर करणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी पंधरा लिटरच्या पंपाचा जर विचार केला तर दहा ते बारा ग्रॅम आपल्याला जे काही इमामेक्टिन बेन्झोएट आहे तर याचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये वाद्यामध्ये दाणा चांगल्या भरण्यासाठी आपल्याला एखाद्या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, स्फुरद आणि पोटॅश हे अन्नद्रव्य असलेल्या विद्राव्य खताचा वापर करा, ज्याच्यामध्ये मित्रांनो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा तुम्ही फवारणीमध्ये वापर करू शकता शंभर ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी.
अ, मित्रांनो, हे झालं विद्राव्य खत. याच्यानंतर एखादा चांगलं टॉनिक आपल्याला वापरणं गरजेचं आहे. ह्युमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिड हा टेक्निकल घटक असलेलं तुम्ही Patil Biotech कंपनीचं ऑक्सिजन या टॉनिकचा वापर करणं गरजेचं आहे, पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. याच्यासोबत अ, ढगाळ वातावरण आहे, पावसाचं वातावरण कधी कधी असू शकतं, तर सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरायला विसरू नका, पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. तर सध्याच्या काळामध्ये आपल्या तूर पिकामध्ये अशा प्रकारे जी काही फवारणी आहे तर ती फवारणी करून घ्या आणि या फवारणीचा आपल्या तूर पिकाला फायदा लवकरात लवकर होऊ द्या. धन्यवाद.